नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इन्स्टंट पावभाजी तयार करणार आहोत. त्यासाठी चार पाच बटाटे घेतलेले आहेत, मी ते सोलून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेले आहेत, बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. ही आपण इन्स्टंट पावभाजी करत आहोत. तर सर्व बटाट्यांच्या मी फोडी करून घेतले आणि पाण्यामध्ये मी त्या धुवून घेणार आहेत, म्हणजे बटाटे काळे पडत नाही. त्यानंतर सिमला मिरची घेतलेली आहे, साधारण दोन, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे पण बारीक पीस करून घ्यायचे आहेत, तुकडे करून घ्यायचे आहेत कापून. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दोन टोमॅटो पण घेतलेले आहेत, ते पण मी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बटाट्याच्या धुवून घेणार आहे सर्व नंतर एकत्र करून. दोन टोमॅटो धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आधीच धुवून घेतलेला होता. त्यानंतर साधारण पाव किलो वाटाणे मी घेतलेले आहेत, भिजवलेले वाटाणे आहेत हे. हे सर्व मी धुवून घेतलेलं आहे. आता एक कांदा घेतलेला आहे, तो पण मी कापून घेणार आहे आणि एक इंचाचा आल्याचा तुकडा आणि साधारण एक बीट, अर्ध बीट घेणार आहे, त्याची पण मी साल काढून घेणार आहे आणि बारीक फोडी करून घेणार आहे. बीट असं छान लाल आहे, त्या बीटामुळे भाजी पौष्टिक व भाजीला कलर पण छान येतो. बीट आणि टोमॅटो मी नंतर तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा आणि आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट मी करून घेणार आहे. हा बघा, एक इंचाचा आल्याचा तुकडा आहे, त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक कांदा त्याचे चार तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम होईपर्यंत हे बघा, अशी पेस्ट तयार करून झाली आहे कांदा लसूण मसाल्याची. त्यानंतर हे पाच ते सात मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत. खूप छान वास येतो, वाटणाला रंग पण छान आलेला आहे कोथिंबीरीचा. त्यानंतर एक चमचाभर बटर घेतलेला आहे. पावभाजी म्हटलं की बटर हे आलंच. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
हळद घातली आहे पाव चमचा, पावभाजी मसाला साधारण दीड चमचा पावभाजी मसाला, लाल तिखट, हे तिखट नाही आहे रंगासाठी आहे, एक चमचा. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परत एकदा छान परतून घ्यायचं एक दोन तीन मिनिटं. टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो चांगले तेलावरतीच परतून घ्यायचे आहेत मऊ होईपर्यंत दोन तीन मिनिटं. नंतर आपण ह्या सर्व भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्या पण छान तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. सर्वात शेवटी बीट घालायचं आहे. सर्व भाज्या मी एकत्रच शिजवून घेणार आहे, त्यामुळे आपला वेळ पण आणि भाजी ही पटकन तयार होते आणि भाज्या खूप छान शिजल्या जातात सगळ्या एकसारख्या. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. आणि त्यानंतर पाण्याचं प्रमाण घाल मीठ घालायचे चवीनुसार. पुन्हा मिक्स करून घ्यायचे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पाणी घालायचं आहे, भाज्या बुडतील एवढं पाणी घालायचं आहे, म्हणजे छान भाज्या शिजतात. आपल्याला नंतर भाजी किती पातळ क्वांटिटी हवी तसं त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालून भाजी वाढू शकता. शिट्टी लावून कुकरला झाकण लावून पाच सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. बघू शकता शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत, सहा सात भाज्या छान शिजलेल्या आहेत मऊसूत आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही मॅशरच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने घोटून घ्यायची आहे चांगली मिक्स करून, एकजीव करून घ्यायची चांगली. एक दोन चार मिनिटं लागतात. भाज्या खूप छान शिजलेल्या असतात, त्यामुळे ही भाजी खूप छान आणि मऊसूत होते. मॅशरच्या साहाय्याने केले तर अजून छान झटपट होते व चवीला तर अप्रतिमच लागते. बघू शकता किती छान आणि पटपट होते. अजिबात जास्त मेहनत घ्यायला लागत नाही. फक्त भाज्यांची तयारी अगोदर करून ठेवली की पंधरा मिनिटात आपली इन्स्टंट पावभाजी तयार.
वरून बटर घालायचे, कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची. आणि तुम्हाला जशी ग्रेव्ही पातळ घट्ट हवी तसं गरम पाणी घालून तुम्ही तयार करू शकता. जेवढी हवी तेवढी क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. तयार झाली आपली इन्स्टंट पावभाजी. याप्रमाणे भा-, भाजी केल्याने वेगवेगळे म-, मटा, मटार आणि बटाटे उकडायला वेळ लागत नाही आणि आपल्या वेळेची बचत होते आणि पटकन सर्व भाज्या छान शिजल्या पण जातात. हवी तेव्हा आपण ही पावभाजी अशा पद्धतीने करू शकतो. वरून भरपूर बटर घालायचं. हे बघा, मी थोडंसं पाणी घातलेलं आहे गरम करून आणि किती छान तयार झाली आहे पावभाजी. सर्व करायची आणि वरनं बटर घालून घ्यायचं आहे. कांदा कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचे. ब्रेड पण मी भाजून घेतलेले आहेत, भाजल्यामुळे ते छान कुरकुरीत लागतात.
पकड पकड पकड.
आणि आता तयार झालेली भाजी सर्व करायची आहे. कोथिंबीर हिरवीगार छान. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तयार झाली आपली इन्स्टंट झटपट पावभाजी.
कत्ल माँ ने किया और बीवी को फंसा दिया।
दिनेश पंडित पढ़ते हो तुम भी?
हाँ।